नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला शेळी मेंढी बोकड बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की शेळ्यांच्या किमती, त्यांना होणारे पिल्लं, बोकडांची किमती, मेंढ्यांची किमती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये शेळी मेंढी बोकडांसोबतच HF गाई, HF पाड्या, खिल्लारमध्ये खिल्लार कोण, खिल्लार गाई, खिल्लार बैल तसेच म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या बाजारच्या जे काही अपडेट्स आहेत ते सर्व काही मिळून जातील. तसंच मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर फेसबुक पेजही फॉलो करा, इंस्टाग्रामवर बघत असाल तर इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. चला तर पाहूयात सांगोला शेळी मेंढी बोकड बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रा, काय सांगतो किंमत याची? 21,000 रुपये. खाली काय दोन पाटीत. त्या शेळ्यांचे काय सांगताय? 18,000. खाली काय दिला? पाट बोकड शेळी 18,000. आणि पलीकडे शेळी आहे ती 15,000. गाभण आहे अजून, वेलेलं आहे, वेल झालेले आहे. मामा, काय सांगितलं किमती? 21,000 रुपये लेख. सर्व गाभण शेळ्या आहेत. त्यांना पिल्ले किती होतीत काय? प्रत्येकाला दोन दोन पिल्ले होतात.
दोन दोन होते.
गाव कोणतं आपलं?
कर्जो.
तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर
तुमच्याकडे तुम्ही प्रत्येक सांगोला बाजारला असता. मित्रांनो, अशा प्रकारे हे सर्व गाभण शेळ्या आहेत. आता वेळ त्यांना जवळपास एक 4-5 दिवस, 8 दिवस कालावधी आहे. त्यांचं म्हणणं असं की प्रत्येक शेळी दोन दोन करडं होतात. जर नवीन शेळी पण करत असाल तर अशा प्रकारच्या तंदुरुस्त चांगल्या शेळ्या जर तुम्ही घेतल्या तर नक्की तुमचं शेळीपालन शेळी चांगल्या प्रकारे सुरू होणार आहे. काय सांगितली किंमत?
त्याचे 35 सांगितले.
35.
तीन बोकड आहेत.
तीन बोकड आले आहेत. कुठे बोकड?
हे काळे त्याने पिले.
मधले.
मित्रांनो, आहे मोठ्या बांधेचे आहे, 3 बोकड झालेले आहेत. समोर शेळी पाहतात, जी कास वगैरे बघा त्यावर तुम्हाला समजेल ही 3 काड्या नक्कीच दूध जपू शकते. बाकीच काय सांगितले? 20,000 रुपये, 21,000 रुपये. समोर शेळीला 2 बोकड आहेत. बाकीचे सर्व बाकी गाभण आहेत. ते बघितले तीन. काय सांगितले? जोडी 35,000 रुपये. उद्या परवा शेती संगोपन. काय सांगितलं काय किमती? तुम्ही सध्या दूध पाजते करडाला 22. खाली काय पाड बोकड 22,000 रुपये.
याचे 17,000 रुपये सांगितलं.
17,000 रुपये. बरं, हे पलीकडचे जी 19.
त्याचे 19 सांगितले.
आता सूर्य क्रॉस आहे तो
हा शिरोई क्रॉस 25 सांगितलं.
25,000 रुपये.
हा 7 किलो वजन आहे दोघांचं.
बरं, पलीकडचा काय आहे तो त्याचं काय म्हणता की 27,000 रुपये.
ते काळा उस्मानाबाद आहे. त्याचे 27 सांगितलं.
आणि शेवट तांबडा आहे ते शेळी, शेळी काय सांगताय तुमच्या बघा.
हा तांबे शेळी नाही आपले.
बरं, हातात पकडलं ते बोकड काय म्हटलं, त्याची काय म्हणता किमती?
त्या जोडीचे 40 सांगितले.
जोडी 40,000 रुपये.
माल बघा, माल कसा बघा.
पलीकडे सांग काय म्हणता बोकडांची?
त्या जोडीचे 25 सांगितले.
जोडी 25,000 रुपये.
25. हा
त्याची काय सांगली?
ते बिटलचे 16,000 रुपये सांगितलं.
बोकड 16,000 रुपये. नाव काय आपलं?
नागेश लवटे.
गाव?
हो.
तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7522909758.
तुम्ही फक्त बोकड विकता, प्रत्येक रविवार बाजार असतो.
फक्त बोकड. प्रत्येक रविवारी असतो.
ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला मोठ्या बापाची बोकड हवे असेल तर त्यांच्यावर मला बोकड मिळतील. काय सांगणार मग किमती? 16,000 रुपये एक. किती बोकड? 4 बोकड आले काय?
काय सांगितलं किमती बोकडांच्या? किती म्हणता किमती? 17,000. 17,000 रुपये एक. एकाच किंमत किती?
10,000 11,000 सांगतो.
10 ते 11,000 किंमत आहे.
राणा काय मशीन आणलं
काय सांगितलं किमती? बरं, किती म्हणताय? दोन नर आहेत, 4,500. ही खाली काय आहे पिल्लं? बोकड. बोकडाचं काय म्हणतोय? 6,000 रुपये जोडी आहे. मग काय सांगितलं किमती? किती म्हणताय सर सर्वांच्या? आता दुसरी बारकी होती 6,000 रुपयाला.
6,000.
मोठं बोकडं ते 7,000 रुपये.
7,000 रुपये.
काय म्हणतात नराची किंमत?
50,000.
50,000. एक वर्षाचा आहे का?
हा, वर्षाला दोन दात आहे.
दोनदा झाला आहे. विजयपूर माडी काय?
हा, विजापूर माडी.
काय म्हणतो बोकडांची किमती?
17,000 म्हणतो.
जोडी 17,000 रुपये. कसं आहे ना? 11,000 रुपये बोकड. काय म्हणतात नराची किंमत? किती म्हणता किंमत? 35,000 रुपये. किती वय? एक वर्षाचा आहे का? एक वर्ष, 2 वर्षाचा आहे. आपले नाही तर
घेतली दोन बकरी, एक गावरान बकरी.
मग काय सांगितलं किमती यांच्या? किमती काय सांगितल्या? हा, 6,500 रुपये. ही ती 7,500 रुपये.
काय सांगतो का किमती? मेंढ्याच्या मेंढ्या नर मादी कसं किमती आहेत?
ही नर काय नाही.
मादी सगळ्या. बरं, काय म्हणतो माद्यांची किमती?
हा. माझ्यांची किंमत ही 25,000 सांगितले.
25,000 रुपये लेख. गाभण नाही सगळ्या आहेत का? सगळ्यांनी गाभण मेंढ्या आहेत. प्रत्येकी 25,000 रुपये किंमत. माडग्या जातीच्या ह्या मेंढ्या आहेत, प्रत्येकी 25,000 किंमत आहे.
घेतले 12,000.
दोन वेळा बसू दे. आपलं काय म्हणता किमती?
तुमचे 25,000 सांगितलं.
बरं, माझ्यांच्या का नर?
नर माझे सगळं आहे तो मिक्स.
25,000 रुपये लेख.
हा,
किती व्हायचे तरी अंदाज यांचं वय?
तुमचं वय जसं साहेब आहे ते.
मला काय सांगितलं किमती?
किमती 30,000 सांगतो.
30,000 रुपये लेख. सगळे नर आहेत का माझे आहेत?
नाही, तीन माझी आहे ते.
तीन माझे, दोन नर, एक नग 35,000 रुपयाला. काय सांगितलं किमती?
किमती 15,000.
15,000 रुपये एक. एक नर किती, मादी किती?
नर एक आहे, माझे
दोन मादी एक नर. काय सांगितली किंमत? किंमत किती सांगितली?
नाही नाही, घेतले.
विकत घेतले का? किती घेतले?
20,000 घेतलं.
20,000 रुपयाला घेतलेले आहेत.
40ला दोन.
आता पाण्यासाठी काय देवतो करायचं आहे?
नाही, नाही, लग्नाचा कार्यक्रम.
कार्यक्रमासाठी घेतलेले आहेत. 20,000 रुपयाला घेतलेले आहेत.
40,000ला जोडी.
40ला जोडी घेतलेले यांनी.